नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण OCM वाणिज्य संघटन व व्यवस्थापन यातील आज पुढील पार्ट जे आहे ते बघणार आहोत. तर तरी आपण पहिल्या चॅप्टरमधील जे पार्ट जे आहे ते आपण पाहिलेले आहेत, ते म्हणजे प्रस्तावना पाहिलेले आहे, पार्ट 1.2 1.3 हे पाहिलेले आहे व त्याचबरोबर हेनरी फेयॉल यांच्या व्यवस्थापनाचे प्रशासकीय सिद्धांत इथपर्यंत आपण पाहिलेले आहे. तर आपण फ्रेडरिक टेलर यांचे शास्त्रीय व्यवस्थापन ते आज आपण पूर्णप्रमाणे पाहणार आहोत. या आधील जे व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्हाला पाहायचे असेल तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही एक्सप्लेनपणे शिकवलेले व्हिडिओ जे आहेत सांगितलेले ते तुम्ही पाहू शकता. तर याचप्रमाणे आपण आता फ्रेडरिक टेलर यांचे शास्त्रीय व्यवस्थापन ते आपण पाहणार आहोत. फ्रेडरिक विल्यम्स टेलर यांच्या शास्त्रीय व्यवस्थापकांचा सिद्धांत, यांनाच FW Taylor असे सुद्धा म्हटले जाते. तर टेलर 1856 ते 1915 हा एक अमेरिकन व्यक्ती होता, ज्याने मिडवेल स्टील वर्क्स येथे फिलाडेल्फिया यामध्ये यंत्रकार म्हणून आपल्या कामास सुरू केले आणि हळूहळू स्वतःच्या परिश्रम व विकासातून मुख्य अभियंता पदापर्यंत पोहोचला. यांनी खूप हार्डवर्क केलेले आहे मित्रांनो. त्याचबरोबर त्याचे वैज्ञानिक आकडेवारीवर आधारित निरीक्षणे व प्रयोग सादर केले. टेलर यांच्या व्यवस्थापनाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाला वैज्ञानिक व्यवस्थापन असे संबोधले जाते. व्यवस्थापन व व्यवस्थापनाच्या संदर्भातील एकूण विचारांच्या विकासातील त्यांच्या योगदानामुळेच त्यांना शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक असे म्हटले जाते. त्यांचे जे योगदान आहे व त्यांचे जे वैज्ञानिक व्यवस्थापन जे त्यामध्ये त्यांनी जे व्यवस्थापनाकडे लक्ष दिलेले आहे, त्यामुळे त्यांचे खूप ते विचारवंत होते व त्यांच्यामुळे त्यांचं नाव शास्त्रीय व्यवस्थापनाचा जनक असे म्हणून ओळखले जाते. टेलर यांच्या व्यवस्थापनाचा सिद्धांत वैज्ञानिक प्रयोगांवर आधारित आहे. या सिद्धांतांमध्ये निर्णय घेणे व त्यावेळी त्या संदर्भातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी वैज्ञानिक दृष्टिकोनाचा अवलंब करणे त्यांचा समावेश होतो. टेलर यांच्या मते समस्या सोडविताना मूलभूत नियम आणि चुकांमुळे शिकण्याची पद्धत न वापरता टेलर यांनी तंत्राचा अवलंब करणे आवश्यक आहे, असे जे यांनी सांगितलेले आहे की चुकांमध्ये शिकण्याची पद्धत न वापरता त्यामध्ये तंत्रांचा वापर करणे हे यांनी सांगितलेले आहे. तर येथे आहे. तर यासमोरील जे पाहूयात आपण ते म्हणजे हेनरीने, सॉरी मित्रांनो, फ्रेडरिक टेलर यांनी वैज्ञानिक व्यवस्थापनाची जी व्याख्या जी आहे ती खालीलप्रमाणे मांडलेली आहे. वैज्ञानिक व्यवस्थापनामध्ये व्यवस्थापनाला व्यक्तींनी नक्की काय करावे हे माहीत असणे आणि त्या व्यक्ती सर्वोत्कृष्ट व कमीत कमी खर्चात काम पूर्ण कसे करतील हे पाहणे त्यांच्या अंतर्भाग होते. म्हणजे जो वैज्ञानिक पद्धतीने जे काम केले जायचे, जे करायला पाहिजे व ते कमीत कमी वेळेमध्ये व कमी खर्चांमध्ये काम करण्याचा अंतर्भाव समजले पाहिजे त्यांनी, असे त्यांनी सांगितलेले आहे. तर वैज्ञानिक व्यवस्थापनाचे जी तत्वे जे आहेत ते खालीलप्रमाणे आपल्याला पाहण्यात येते, तर आपण ते पाहूयात. पहिली जे तत्व आहे, विज्ञान आहे मूलभूत नियम नाही.
संघटनात्मक कार्यक्षमता वाढविण्यासाठी रूल ऑफ थम्सची पद्धत न वापरता कामाच्या वैज्ञानिक विश्लेषणाद्वारे विकसित केलेल्या पद्धतींचा वापर केला पाहिजे. सर्वसाधारण पद्धतीने केलेले जे निर्णय व्यवस्थापकाच्या वैयक्तिक आकलनावर आधारित असतात. टेलर यांनी प्रत्येक लहान कामासाठीच वैज्ञानिक पद्धतीचा वापराचा आग्रह धरला. व्यवस्थापनाचे हे तत्त्व प्रत्येक कामाचे वैज्ञानिक विश्लेषण करून ते काम करण्याची दृष्टी सर्वोत्कृष्ट पद्धत शोधून काढले याला महत्त्व देते. या कामासाठी लागणारी मानके, आवश्यक वेळ व आवश्यक उत्पादन व्यवस्थापकाने निश्चित करावे. यामुळे वेळ आणि मानवी ऊर्जा वाचविण्यात मदत होईल, तसेच अपेक्षित प्रमाणात उत्पादन साध्य होईल. टेलर यांच्या म्हणण्यानुसार बॉक्समध्ये लोखंडी शील्ड्स चढविण्यासारख्या उत्पादनाशी संबंधित साध्या कामाचीही वैज्ञानिक पद्धतीने नियोजन करता येऊ शकते. म्हणजे जे हार्ड जे कामं असतात त्यांना वैज्ञानिक पद्धतीने जर विश्लेषण करून जर आपण त्याचे काम केले तर ते एकदम सोप्या पद्धतीने सुद्धा करता येतात. म्हणून यात सांगितलेले आहे विज्ञान आहे, मूलभूत नियम नाही. हे जे कसे आहे मूलभूत नियम नाही, हे विज्ञान आहे, असे हे या पार्टमध्ये जे पहिलं जे तत्व जे आहे त्यांनी त्यात सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे समोरील पाहण्यात आलं तर समरसता आहे, विवाद नाही. समरसता या तत्वानुसार कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यात सामंजस्य असले पाहिजे. या दोन्हीमधील समन्वय त्यांच्यातील संघर्ष कमी करण्यास मदत करेल. कर्मचारी व व्यवस्थापन यांच्यातील सामंजस्यामुळे कामाच्या ठिकाणी पोषक वातावरण निर्माण करणे तसेच अपेक्षित ध्येय प्राप्ती म्हणजेच यश मिळविणे शक्य होते. संघटनेही कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा व विकासांचा विचार केला पाहिजे. यामध्ये असे सांगितले जाते की कर्मचाऱ्यांच्या फायद्याचा व विकासाचा कोण विकास केला पाहिजे, संघटनेने विचार केला पाहिजे. तर त्याचप्रमाणे आपण जे समोरील जे पार्ट आहे ते पाहूया. म्हणजे यातील हे पूर्ण संपलेलं आहे. तर या समरसता आहे, विवाद नाही, यात असं सांगितलेलं आहे की कर्मचाऱ्यांबरोबर व्यवस्थापक यांनी सामंजस्य असलं पाहिजे व संघटनेनेही कर्मचाऱ्यांच्या फायदा व विकासाचा विचार केला पाहिजे. त्याचप्रमाणे समोरला पाहिजे तर मानसिक क्रांती. मानसिक क्रांतीमध्ये असे सांगितलेले आहे की टेलर यांनी मानसिक क्रांतीची संकल्पना मांडली. हे तत्व कर्मचारी व व्यवस्थापन या दोघांचा एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदल घडवून आणण्यावर भर देते. कर्मचाऱ्यांसाठी व व्यवस्थापक या दोघांनाही संघटनेतील त्यांच्या समान अस्तित्वाची जाणीव असली पाहिजे. संघटनेचे ध्येय प्राप्त करण्यासाठी दोघांनीही पूर्ण सहकार्याने काम केले पाहिजे. यामुळे उत्पादन क्षमता व नफा दोन्हीमध्ये वाढ होते. जर मानसिक क्रांती, जर कर्मचारी व्यवस्थापन या दोघांमध्ये जर एकमेकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जर योग्य असेल तर कर्मचारी जो संस्था संघटना जी आहे त्यांचा विकास खूप मोठ्या प्रमाणे व जलद गतीने होतो. त्यामुळे या मानसिक क्रांतीचा मुळे जे आहे ते उत्पादन क्षमता व नफा यामध्ये सगळ्या प्रमाणात वाढ होते. तर यासमोरील जे आपण पाहूया ते म्हणजे सहकार्य आहे, व्यक्तिगत स्वार्थ नाही. हे तत्व कार्यबळ म्हणजेच कर्मचारी व्यवस्थापनातील परस्पर सहकार्याला महत्त्व देते. सहकार्य, विकास, संघभावना इत्यादींमुळे अंतर्गत स्पर्धेचे रूपांतर सुदृढ संघटनात्मक वातावरण होते. निर्णय प्रक्रियेमध्ये व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांनी दिलेल्या सूचना, नियमांचा नेहमीच विचार केला पाहिजे. व्यवस्थापनाने कर्मचाऱ्यांना सर्व बाबीतील संस्थेचा अविभाज्य भाग मानलेला आहे. याचबरोबर कर्मचाऱ्यांनीही संपावर जाणे व व्यवस्थापकांकडे आवाजवी मागण्या करणे इत्यादी गोष्टी टाळायला हव्यात. व्यवस्थापन व कर्मचारी यांचे एकमेकांकडे संघटनेत दोन आधारस्तंभ मानले जातात. यामध्ये असे सांगितलेले आहे की कर्मचारी संपावर जाणे अथवा आवाजनी करणे यापेक्षा जर व्यवस्थापक जो आहे त्या आणि कर्मचाऱ्यांमध्ये जर एकमेकांशी संघटनेबद्दल आधारस्तंभ जर योग्य असतील तर सहकार्य असेल तर व्यक्तिगत स्वार्थ वाढत नाही, असे या पार्टमध्ये सांगितलेले आहे. तर याचप्रमाणे जे समोरला पार्ट आहे जे 5, ते म्हणजे जबाबदारीचे विभाजन. आता या जो टॉपिक आहे त्याच्या नावातच आहे, जे जबाबदारी असतात त्यांचे विभाजन केले पाहिजे. तर व्यवस्थापन व कर्मचारी यांच्यामध्ये नेहमी कामाच्या योग्य विभाजनासह जबाबदाऱ्यांचेही योग्य विभाजन केले जावे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, आता बोलल्याप्रमाणे तर उच्च व मध्यम स्तरावरील व्यवस्थापन अधिकाऱ्यांकडून कामाचे नियोजन केले जाते, तर कर्मचारी त्यांच्या अंमलबजावणीवर लक्ष केंद्रित करतात. आपल्या वरिष्ठांनी दिलेल्या सूचनानुसार कर्मचारी आपले काम पार पाडतात. व्यवस्थापकांनी कर्मचाऱ्यांना सतत मदत, प्रोत्साहन व कर्मचाऱ्यांदर्शनही केले पाहिजे, मार्गदर्शनही केले पाहिजे. यामुळे व्यवस्थापक व कर्मचारी दोघांचाही कामगिरी दृष्टी उत्कृष्ट होण्यास मदत होते. जबाबदारीची जाणीव व त्याचप्रमाणे जबाबदारी विभाजन हे आवश्यक आहे. जर जबाबदारीचे विभाजन केलं तर कर्मचारी, व्यवस्थापन व इतर कामगार सर्वांकडे जर जबाबदारी असली तर ते सर्व योग्यप्रमाणे काम करू शकतात. त्याचबरोबर आता जे आहे ते आपलं जबाबदारीचे विभाजन ते झालेलं आहे. त्याचे आखरी जो पार्ट आहे, आखरी जे तत्व आहे, हे जे FW Taylor जे आहेत यांचे तत्व फक्त 6 आहे, 6 जे आहेत तत्व आहेत. तर त्याच तुलनेमध्ये जर आपण यांचे जर तत्व पाहायला गेलं तर हेनरी फेयोल यांचे टोटल 14 तत्वे दिलेली आहेत. तर आपण समोरील जे पाहूयात, जे सहावं जे तत्व आहे ते पाहूयात. अधिकार, कार्यक्षमता व समृद्धीसाठी मालक आणि कर्मचाऱ्यांचा विकास. कोणत्याही संघटनेची उत्कृष्ट कामगिरी फार मोठ्या प्रमाणात त्या संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या कौशल्यावर व कार्यक्षमतावर अवलंबून असते. म्हणून गरजेनुसार कर्मचाऱ्यांसाठी प्रशिक्षण व विकास कार्यक्रम राबविणे अत्यावश्यक असते. अंतिमत्व या सर्वांचा परिणाम संस्थेच्या नफ्यावर होतो. प्रत्येक कर्मचाऱ्यांना त्या उच्च प्रतीची कार्यक्षमता व कमाल समृद्धीची योग्य संधी दिली पाहिजे.
म्हणजे जे कर्मचाऱ्यांच्या जे कौशल्यामुळेच विकास होतो असं सांगितले आहे. तर कर्मचाऱ्यांना नियमितप्रमाणे जे विकासासाठी त्यांना जे मदत केली पाहिजे व त्यांच्यासाठी विविध योजना राबवल्या पाहिजे असे यानुसार असे त्यामुळे जो काय होतं संस्थेच्या नफ्यावर वाढ होते व उच्च प्रतीने कार्यक्षमता वाढते कर्मचाऱ्यांची. तर इथे आपले जे 6 जे आहेत ते तत्व आपण संपलेले आहेत. तर आपण आता पुढील पाहूयात शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे पाहूयात विद्यार्थी मित्रांनो. तर तंत्रे टोटल आहेत जे आहेत, तंत्रे जे आहेत विद्यार्थी मित्रांनो, तर ते आहेत तंत्रे फक्त 5 नाही 6 विद्यार्थी मित्रांनो, 6 तंत्रे आहेत. तर आपण हे तंत्रे एक्सप्लेनप्रमाणे व हे पूर्ण संपून टाकूयात. आज जे आहे ते पूर्ण हा चॅप्टर संपून टाकूयात, तर पूर्ण करून घेऊयात. तर आता आपण सुरू करूयात. पहिलं जे आहे शास्त्रीय व्यवस्थापनाचे काही महत्त्वाचे तंत्रे खालीलप्रमाणे दिलेले आहेत. तर कार्य अभ्यास, उपलब्ध कर्मचाऱ्यांना काम नेमून देण्याआधी व्यवस्थापकांकडून त्या कामाचा योग्य अभ्यास केला पाहिजे. कार्य अभ्यासांमध्ये विविध क्रिया व कार्य यांच्या संघटित, पद्धतशीर आणि टिकावात्मक मूल्यांकनाच्या मोजमापाचा समावेश होतो. कार्य अभ्यासांचे वेळ अभ्यास, गती अभ्यास, पद्धत अभ्यास, थकवा अभ्यास व सर्व तंत्रांचा समावेश होतो. म्हणजे जे कार्य अभ्यास आहे त्यामध्ये विविध पार्ट आहेत. कार्य अभ्यास म्हणजे जे कार्य करता आपण किंवा जे वर्क आहे ते कोणत्या प्रमाणे अभ्यास केला पाहिजे. एक आहे वेळ, वेळाप्रमाणे अभ्यास केला पाहिजे, गतीप्रमाणे, पद्धतीनुसार व थकवानुसार. थकवा अभ्यास पण आहे तो. तर पहिले जे आहे ते पाहूया वेळ अभ्यास. वेळ अभ्यासमध्ये आहे काय सांगितलेलं आहे ते पाहूया. एखाद्या कर्मचाऱ्याने दिलेले कार्य पूर्ण करण्यासाठी घेतलेल्या वेळेचे निरीक्षण व नोंद करण्याचे हे तंत्र आहे. म्हणजे यामध्ये नोंद करणे जे आहे आवश्यक असते, वेळेची नोंद. वेळ अभ्यासाद्वारे कामाच्या प्रत्येक घटकासाठी लागणारा अचूक वेळ ठरविला जातो व दिलेल्या परिस्थितीमध्ये विशिष्ट कार्य करण्यासाठी लागणारा मानक वेळ ठरविण्यासाठी या तंत्राचा उपयोग होतो. एखाद्या कर्मचाऱ्याने कार्यक्षमता मोजण्यासाठी आणि कामाच्या मूल्यवान नियंत्रण ठेवण्यासाठी या तंत्राचा उपयोग होतो. म्हणजे जे वेळ जे आहे, जो वेळ योग्य किती अभ्यासासाठी अथवा की कोणत्या किती कामासाठी किती वेळ लागला पाहिजे, या जे तंत्राचा जो एक जो भाग आहे कार्य अभ्यासाच्या मधील तंत्राचा जो एक भाग जे आहे ते म्हणजे वेळ अभ्यास, यामध्ये असे हे तंत्र सांगत असतं. तर याचप्रमाणे आपण जे ब नंबरचं आहे ते 2 नंबरचे ते पाहूया. पद्धत अभ्यास. पद्धत अभ्यास म्हणजे कार्य पूर्ण करण्याच्या नेहमीच विविध पद्धती अस्तित्वात असतात. चांगली गुणात्मक ठिकाणी टिकवणे आणि खर्च मर्यादित ठेवण्यासाठी विशिष्ट काम करण्याची उत्तम पद्धत शोधून काढणे व्यवस्थापकाचे अतिशय महत्त्वाचे परंतु तेवढेच आव्हानकारक कार्य आहे. वेळ व कच्चा मालाचा अपव्यय कमी करण्यासाठी तसेच पूर्वनिर्धारण दृष्टिकोनानुसार सर्व संसाधनाची उपयुक्तता वाढविण्यासाठी व तंत्रांची मदत होते. कच्च्या मालाची हाताळणी, वाहतूक, तपासणी आणि साठवण इत्यादी कामांची योग्य पद्धत ठरविण्यासाठी या तंत्रांचा उपयोग होतो. या तंत्राचा जो उपयोग आहे ते कशासाठी होतो म्हणजे योग्य पद्धतीनुसार वेळ व कच्च्या मालाचे जे अपव्यय करण्यासाठी, तिथे टाळण्यासाठी अथवा त्याचं कामाचं हाताळणी, कच्च्या मालाची हाताळणी इत्यादी जे जे कार्य अभ्यासामध्ये याचा तंत्राचा उपयोग पडतो. तर याचप्रमाणे जे समोरलं आहे ते हालचाल अभ्यास.
आवश्यक गतीचा अभ्यास म्हणजेच एखादे विशिष्ट कार्य पूर्ण करताना कर्मचाऱ्यांच्या तसेच यंत्रांच्या होणाऱ्या हालचालीचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. यामुळे एखादे विशिष्ट काम करण्यासाठी सर्वोत्कृष्ट पद्धत शोधून काढण्यास तसेच अनावश्यक हालचाली कमी करण्यास मदत होते. कर्मचाऱ्यांची सर्वोत्कृष्ट पद्धत शोधून काढण्यास तसेच अनावश्यक हालचाली कमी करण्यास मदत होते. कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढविण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो. कार्याचा प्रवाह सहज व विना अडथळा ठेवण्यासाठी त्या कार्यातील काही घटक काढून टाकणे किंवा त्यांचा क्रम बदलणे गरजेचे आहे का हे माहीत होण्यासाठी या तंत्राचा जे उपयोग केला जातो. म्हणजे या जे सांगलेले आहे, कार्याचा प्रवाह सहज व विना अडथळा ठेवण्यासाठी त्या कार्यातील काही घटक काढून टाकले किंवा त्यात क्रम बदलले हे गरजेचे आहे का? म्हणजे त्यामध्ये जे घटक जे आहे किंवा जे अडथळे येत आहेत ते जर बदलून टाकले तर त्याचा हालचाल केली तर ते क्रम बदलले तर ते गरजेचे आहे का, हे जे आहे ते या तंत्रामध्ये सांगितले जाते, हे आपल्याला कळवले जाते. तर त्याचप्रमाणे समोरील जे आहे थकवा अभ्यास. थकवा अभ्यासामध्ये जे आहे समोरील पाहूयात. साधारणपणे कामाचे पुरेशा विश्रांतीशिवाय जादा तास नेमून दिलेले काम पूर्ण करायचं ताण, कामाची अवजड साधने आणि कामाच्या ठिकाणी खराब परिस्थिती या सर्वांचा परिणाम शारीरिक व मानसिक ताण म्हणजेच थकवा, कर्मचाऱ्यांच्या आरोग्यावर व कार्यक्षमतेवर यांचा विपरीत परिणाम होतो. कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी थकवा किंवा थकवा कमी करण्यासाठी विविध पद्धतींचा अभ्यास अतिशय महत्त्वाचा आहे. थकवा अभ्यासामध्ये जे आहे म्हणजे जे न थांबता काम करत राहणे, तर त्यामुळे काय होतो, जादा तास जो काम केला जातो ते विश्रामाशिवाय केल्यामुळे ते काय होतं, जे योग्य होत नाही, पूर्ण वेळ काम करताना ताण येतो असं होते. तर या थकवा अभ्यासामुळे ते तंत्र या याच्यासाठी कामी येतं. तर त्याचप्रमाणे आपण जे दोन पार्ट पाहणार, पहिले जे कार्य अभ्यासामधील जे पाच आपण जे प्रकार जे पाहिलेले आहेत त्याचप्रमाणे आपण हे समोरील पाहूयात. साधने उपकरणाचे मानकीकरण. साधने उपकरणाच्या मानकीकरणामध्ये कामाच्या ठिकाणी केलेल्या प्रयोगाच्या परिणामाच्या आधारे टेलर यांनी साधने आणि उपकरणाच्या मानकीकरणाचे समर्थन दिले. कामाच्या ठिकाणी वातावरण व उत्पादनाच्या पद्धती प्रमाणीकरण केल्यामुळे वस्तूच्या अपव्यय, उत्पादन खर्च व कामगिरीमधील थकवा कमी करण्यास मदत होते आणि कामाची गुणवत्ता सुधारते. म्हणजे साधारण साधने उपकरणे हे जर जे कंपनी आहे ते मानकीकरण समर्थ दिले तर त्यामुळे काय होते, यामध्ये जे खर्च जो जास्त लागत होता तो कमी लागणार, उत्पादन खर्च जो जास्त लागत होता तो कमी होणार, वस्तूचा अपव्यय होणार नाही, कारण की साधने उपकरणाचे मानकीकरण केल्यामुळे. तर यासमोरील जे तिसरा जे आहे ते वैज्ञानिक कार्यरचना ते पाहूयात. टेलर यांनी दिवसभरातील उचित काम निश्चित करण्यावर जोर दिला आहे. कामगारांना त्यांच्या कार्यक्षमतेपेक्षा कमी दर्जाचे काम करण्यापासून रोखण्यासाठी वैज्ञानिक पद्धतीने कार्याची रचना करणे महत्त्वाचे आहे. या तंत्रांचा वापर करून कामगार त्यांचे कार्य प्रमाणित मानकांनुसार पूर्ण करतील. त्याचबरोबर व्यवस्थापन कर्मचाऱ्यांच्या पर्याप्त वापरावर योग्य नियंत्रण ठेवू शकेल. वैज्ञानिक जे कार्यरचना आहे त्याच्यामुळे काय होते, वैज्ञानिक पद्धतीने जे कार्याची रचना जी आहे ती यासाठी महत्त्वाचे आहे. तर याचप्रमाणे जे आहे मानकानुसार सर्व जे पूर्ण करतील, जे कामं जे पूर्ण करायचे त्यासाठी या वैज्ञानिक कार्यरचना जे आहे ते तंत्राचा वापर केला जातो. तर याचप्रमाणे जे वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण, आता यामध्ये काय सांगितलेले असेल, वैज्ञानिक निवड प्रक्रियेचा वापर करून व्यवस्थापन योग्य कामासाठी योग्य व्यक्तींची निवड करू शकतो, ज्यासाठी व्यवस्थापनाने कार्याचे तपशील निश्चित करणे आवश्यक आहे. कर्मचाऱ्यांची नेमणूक निष्पक्षपातीपणे व पूर्वनिर्धारित मानकांनुसार केली जाते. निवड झाल्यानंतर त्यांची कार्यक्षमता वाढविण्यासाठी व्यवस्थापनाने त्यांना योग्य प्रशिक्षण कार्यक्रम प्रदान केले पाहिजे. या वैज्ञानिक निवड व प्रशिक्षण म्हणजे काय, यामध्ये जे कर्मचाऱ्यांची जे नेमणूक केली जातं यामध्ये कसं असलं पाहिजे, योग्य व्यक्तीची योग्य ठिकाणी निवड केली पाहिजे, हे तर आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे पूर्वनिर्धारित मानकांन केल्यानुसार ते जे कर्मचाऱ्यांची जी निवड केली जाते, जे विकास वाढवण्यासाठी त्यांना काय करावं, प्रशिक्षण जे कार्यक्रम असे विविध कार्यक्रम ठेवावे लागतात. तर याचप्रमाणे जर आपले जे चार ते संपलेले आहे तर आपण पाचवं पाहूया. ते पाचवं म्हणजे कार्यात्मक संस्था. कार्यात्मक संस्था तर यामध्ये टेलर यांच्या या संकल्पनेत नियोजन अंमलबजावणीपासून वेगळे केले आहे. याचाच अर्थ कामाचे व्यवस्थापन व परीक्षण करण्याच्या व्यक्ती या भिन्न असतात, म्हणून प्रत्येक व्यक्तींचे निरीक्षण दोन भिन्न पर्यवेक्षकांकडून केले जाईल. उत्पादनाच्या विविध पैलूंवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांनी एकूण 8 फोरमनची, 8 विद्यार्थी मित्रांनो, 8 फोरमनची शिफारस केली आहे. त्यांचे वर्गीकरण खालीलप्रमाणे आहे. कार्यात्मक संस्था म्हणजेच प्रत्येक व्यक्तीचे निरीक्षण दोन भिन्न पर्यवेक्षकांकडून केले जाईल. यासाठी पैलूचे नियंत्रण ठेवण्यासाठी कधी 8 फोरमनची शिफारस केलेली आहे. तर ते आपण जे आहे ते पूर्ण ते खालीलप्रमाणे पाहूयात. तर आपण आता पाहूयात तर त्यामध्ये 8 कशा दोन प्रकारे केली जातात म्हणजे, तर त्यामध्ये पहिलं जे आहे ते नियोजन स्तरावर व दुसरं आहे जे अंमलबजावणी स्तरावर. नियोजन स्तरावरमध्ये जे मार्ग कारकून म्हणजेच काम एका मिशनीवरून दुसऱ्या मिशनीवर कसे सरकते ते सांगतो. सूचना लिपिक काम पूर्ण कसे करायचे यांच्या सूचना देतो. वेळ आणि किंमत किंवा खर्च कारकून काम पूर्ण होण्यासाठी लागणारा वेळ निर्धारित करतो. शिस्त कामगार कारखान्याच्या नियमाप्रमाणे काम करत असल्याचे सुनिश्चित होते. आता जे दोन आहे अंमलबजावणी स्तरावर गट प्रमुख प्रत्येक काम करून घेतो. वेळ प्रमुख काम ठरवलेल्या वेळेत पूर्ण होईल याची जाणीव घेतो.
दुरुस्ती प्रमुख हे जे आहे ते यंत्रांचे सुरक्षित आणि देखभाल हाताळतो. निरीक्षक काम पूर्वनिर्धारित मानकांनुसार होण्याची शाश्वती देतो. टेलरच्या मते सर्व कार्याची योजना व अंमलबजावणी योग्य विभागणी केल्यामुळे व्यवस्थापनाची निश्चित कर्मचाऱ्यांमध्ये आवश्यक कामगिरी साध्य करू शकतो. विभेदात्मक दर वेतन योजना यामध्ये साधारण कामगारही प्रमाणिक उत्पन्न मिळविण्यासाठी प्रेरित होईल अशा पद्धतीने मोबदला ठरविला गेला पाहिजे. यासाठी टेलरने विभेदात्मक दर वेतन योजना सुचवली आहे. या योजनेनुसार प्रमाणिक मानकांपेक्षा जास्त काम पूर्ण करणाऱ्या कामगारांच्या उच्च दरामध्ये प्रस्ताव दिला जातो व या उलट जर एखाद्या कामगार निर्धारित मानापेक्षा कमी काम करत असेल तर अशा कामगारांना कमी दराने वेतन दिले जाते. तर या तंत्रांमुळे कामगारांना उच्च प्रतीने कामगिरी पूर्ण करण्यासाठी व अधिक वेतन मिळविण्यासाठी प्रेरणा देतो. म्हणजे जे कमी म्हणजे यामध्ये योजनेनुसार कसं सांगितलेले आहे, प्रमाणित मानकांपेक्षा जास्त जो काम करतो त्यांना जे वेतन दर्जा आहे ते उच्च असले पाहिजे व जे जे प्रमाणित जे त्यांचं जे काम जे आहे निर्धारित त्यापेक्षा तो कमी करतो तर त्यांना कमी वेतन दर दिला पाहिजे, असे या विभेदात्मक दर वेतन योजनेमध्ये असे त्यांनी जे सांगितलेले आहे. तर याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आपलं हे जे चॅप्टर जे आहे ते पूर्णपणे संपलेले आहेत. तर याचप्रमाणे आपण जे पुढील जे स्वाध्याय आहोत ते यातील पाहणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तर ते पण स्वाध्याय एक दोन व्हिडिओमध्ये पार्टमध्ये पाहूयात, कारण की खूप मोठा स्वाध्याय आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याचप्रमाणे आपण हे पुढील चॅप्टर पण काही दिवसात आपण सुरू करूयात, जे म्हणजे व्यवस्थापनाची कार्य. हा पण खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठा चॅप्टर आहे. त्या चॅप्टरला पण मार्क आहेत, ते मी मार्क पण पूर्ण एक्सप्लेन प्रमाणे तुम्हाला सांगणार. तर याचप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो येथे आपला चॅप्टर पूर्णप्रमाणे संपलेले आहे. तर या आधी जे आपण टाकलेले जे व्हिडिओ आहेत ते पूर्ण व्हिडिओ व्यवस्थापनाच्या तत्वाचे स्वरूप, व्यवस्थापनाच्या तत्वाचे महत्त्व, व्यवस्थापनाचे जे सिद्धांत जे आहेत ते हेनरी फेयोल यांचे सिद्धांत, FW Taylor यांचे आता केलेले सिद्धांत, हे जे विद्यार्थी मित्रांनो आपण पूर्ण केलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. याचप्रमाणे आजचा जो व्हिडिओ आपण येथेच थांबूयात विद्यार्थी मित्रांनो. तर आज जे आपण एवढं पाहिलेलं आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर विद्यार्थी मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. व या आधीचे जर आपण व्हिडिओ पाहिले नसेल तर ते पाहू शकता आपल्या चॅनलमधील प्लेलिस्टमध्ये जाऊन या आधी जे पार्ट वाईज जे मी व्हिडिओ टाकलेले आहेत ते तुम्ही पाहू शकता. तर याच असेच जे पुढील जे आहे ते आपण स्वाध्याय पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. व असेच आपण OCMचं जे वाणिज्य संघटन व्यवस्थापन या जे चॅप्टरचं जे याचं पुस्तक जो आहे याचा आपण पूर्ण पाहणार आहोत. व त्याचप्रमाणे आपण SP म्हणजेच चिटणीसाची कार्यपद्धती या पण चॅप्टरचं जे आहे तो अभ्यास आपण जे पुस्तक आहे त्याचा पण आपण अभ्यास करणार आहोत. तर ते आधी हे जे एक दोन चॅप्टर होऊ द्या विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर आपण त्यांचं पण स्टार्ट करूयात. तर याचप्रमाणे आज आपण व्हिडिओ थांबवतोय, बघत राहा व्हिडिओ. या जे व्हिडिओमध्ये जे स्वाध्याय जे आहेत ते आपण लवकरात लवकर टाकूयात. इथेच आपण आपला व्हिडिओ थांबवतोय.